यवतमाळ घाटंजी रोड तळेगाव साईडचे समोर दिसत आहे तुम्हाला अर्थवर्कचं काम आणि आपल्या मागच्या साईडला यवतमाळ रेल्वे स्टेशनकडे जाणारा रेल्वेचा मार्ग. इथे एक उड्डाणपूलचं काम होणार आहे मित्रांनो. सध्या उड्डाणपूलचं जे खालचं बेड कॉन्क्रीटचं काम चालू झालेलं आहे. हे रोड उड्डाणपूलून जाणार आहे, खालून आपली वर्धा नांदेड रेल्वे लाईन राहणार आहे मित्रांनो. आणि आजची आपली अपडेट मित्रांनो पूर्ण 20 किलोमीटरची राहणार आहे. यवतमाळ घाटंजी रोडपासून ते लासीना गावापर्यंत यवतमाळ रिंग रोडच्या साईडला हे ब्रिजचं काम कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो. अर्थवर्क आत्ता थोडंफार चालूच आहे काम. तर मित्रांनो चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, काही विचार असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. लासीना गावापर्यंत आपण अशीच अपडेट घेणार आहोत. थोडी धावते म्हणा किंवा फटाफट म्हणा, पण ही अपडेट अशी राहणार आहे मित्रांनो. आजची आपली पूर्ण ग्राउंड रिपोर्ट राहणार आहे 20 किलोमीटरची. चला तर मग समोर जाऊया आपण यवतमाळ जाम रोडवर. आत्ता आपण आलेलो आहे मित्रांनो यवतमाळ जाम रोडवर. MW पॅलेसच्या साईडलाच हे उड्डाणपूलचं काम म्हणजे यवतमाळ ते जामला कनेक्ट करणाऱ्या ब्रिजचं काम कंप्लीट झालेलं आहे. काही दिवसांनी याच्यावर वाहतूक चालू होईल आणि खालच्या दिशेने आपली wardha nanded railway line cross होणार आहे. इथे ब्रिजचं काम जवळजवळ कंप्लीटच झालेलं आहे. तुम्ही बघू शकता चौफुलीच्या साईडला हे काम चालू आहे. थोडं समोर जवळ मित्रांनो हे आहे इलेव्हन्थ मॉलच्या बाजूचं ब्रिजचं काम. हे ब्रिजचं काम खूप दिवसापासून कंप्लीट झालेलं आहे, परंतु त्याच्यासमोर अर्थवर्क वगैरे काहीच काम चालू झालेलं नाही आहे. आता आपल्याला जायचं आहे यवतमाळ रेल्वे स्टेशनच्या साईडला, तिकडं कसे काम चालू आहे त्याची आपण आजच्या व्हिडिओमध्ये अपडेट घेऊया. चला तर मग आपण आलेलो आहोत आता यवतमाळ रेल्वे स्टेशनच्या साईडला. इथं दोन ब्रिजचं काम चालू होणार आहे मित्रांनो. एक रेल्वेसाठी आहे, एक सामान्य वाहतूकसाठी आहे. इथंसुद्धा काम आपण मागच्या वेळेस अपडेट घेतली होती, तेव्हा काही विशेष काम नव्हतं झालं चालू, पण आता चालू झालेलं आहे. समोर यवतमाळ रेल्वे स्टेशन दिसते, पण तिचे काम चालू झालेलं नाही आहे रेल्वे स्टेशनचं. फक्त वसाहतचं काम चालू आहे तिथं जे रेल्वे कर्मचाऱ्यासाठी. आणि इथं गडर वगैरे आणून ठेवण्यात आलेले आहे या ब्रिजसाठीच. दोन ब्रिज राहणार आहे, एका ब्रिजच्या खालून रेल्वे जाणार आहे आणि एका ब्रिजच्या खालून इकडले जे जाम रोड आपल्या वाघाडीकडले जे लोक आहे ते रेल्वे स्टेशनकडे जाण्यासाठी किंवा गुड्स माल वाहतुकीसाठी त्याचा उपयोग होणार आहे. आणि वरतून आपली सामान्य वाहतूक राहणार आहे या रोडवरूनच. तात्पुरता हे रोड बनवण्यात आलेला आहे, कारण की जे मेन रोड आहे त्याला आता फोडणार आहे काही दिवसांना. ब्रिजचं काम कंप्लीट करण्यासाठी त्या रोडले फोडण्यात येणार आहे मित्रांनो. आणि मग हे जे तात्पुरतं रोड बनवलेलं आहे त्याच्यावर वाहतूक राहणार आहे. हे बघू शकते, एक समोरच्या दिगी एक ब्रिजचं काम चालू आहे. ते सध्या कालमचंच काम चालू आहे, फुटिंग कंप्लीट झालेलं आहे तिच्या.
आता समोरच्या दिशेने जाऊ मित्रांनो आपण. वर्धा नांदेड रेल्वे लाईनच्या समोरच्या दिशेनं भोयर दिशेनं जे काम चालू आहे त्याची आपण अपडेट घेऊया. रोड क्रॉस करून आपण आलेलो आहोत भोयर साईडला. इकडं अर्थवर्कचं काम चालूच आहे आत्ताही सुद्धा मित्रांनो. ही पूर्ण अर्थवर्क जात आहे मित्रांनो भोयर घाटातून तपोना दारव्हा रेल्वे स्टेशनकडं, म्हणजे दारव्हा रेल्वे स्टेशनच्या मार्ग जे आहे त्या समोर आलेलो आहोत आपण आता भोयर घाटातच समजा. इथं अर्थवर्कचं काम चालू आहे. इथची फुटेज थोडीशी आपण बघून घ्या. गडर वगैरे ठेवण्यात आलेले आहे. आता आपण जाऊया मित्रांनो तिवसा गावापाशी. यवतमाळपासून 10 किलोमीटर अंतरावर तिवसा गाव आहे, 10-12 किलोमीटर अंतरावर. तिवसा गावापाशी मोठ्या ब्रिजचं काम कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो. आणि दारव्हा यवतमाळ रोड क्रॉस करासाठी एक ब्रिजची निर्मिती चालू आहे. त्या ब्रिजवरून रेल्वे जाणार आहे आणि खालतं सामान्य वाहतूक राहणार. त्यासाठी हे रिंग रोडसारखा एक रोड बनवलेला आहे त्यानं तात्पुरता. हे आहे दारव्हा यवतमाळ रोड. आता जाऊ आपण मित्रांनो लासीना गावाकडं. कामटवाडा लासीना रोडवर आपण आलेलो आहोत. मेन रोडपासून 2 किलोमीटर आतमध्ये इथे एक लासीना गावाला क्रॉस करते वर्धा नांदेड रेल्वे लाईन. त्यासाठी ते ब्रिजचं काम चालू आहे एक, तुम्ही बघू शकता. याच्या अगोदर आपण इथं कधी आलो नव्हतो मित्रांनो, आता फर्स्ट टाईम आहे लासीना गावापाशी आपल्याला अपडेट जे देत आहो मी तुम्हाला हे. आणि मला वाटतं यूट्यूबवरही फर्स्ट आहे हे लासीना गावाचे अपडेट. तुम्ही बघू शकता इथे ब्रिजचं काम कसं चालू आहे. wardha nanded railway line Ghatanji रोडपासून लासीना गावापर्यंतची 20 किलोमीटरची आजची आपली हे पूर्ण अपडेट होती मित्रांनो. याच्यामधातले जे टप्पे होते भोयर घाट, तिवसा गाव, याच्या अगोदर तिची आपण अपडेट टाकलेली आहे. त्याच्यानं या व्हिडिओतनी तिचं काम आपण ॲड केलेलं नाही आहे. आणि आपलं एक दुसरं चॅनलसुद्धा आहे मित्रांनो हिंदीतलं, आज की यात्रा म्हणून. त्याच्यावर आपण लेटेस्ट दिग्रस रेल्वे स्टेशन आणि न्यू दारव्हा रेल्वे स्टेशनची अपडेट टाकलेली आहे, तुम्ही पाहिली नसेल जाऊन बघू शकता. आणि आजची अपडेट इथपर्यंतच होती.
धन्यवाद पूर्ण अपडेट बघितल्याबद्दल.